किती आंबे घेतले त्या गाडीत?
खाली पडलेलेच घेतले आम्ही.
अहो, मेहनतीने इथे शेतकरी मेहनत करतोय, तिथे राखणीला माणसं कशाला ठेवलेली आहेत?
ते बेकार झालेले हे घेतले.
आंबे सगळे तुटलेले पण काढा बाहेर, आमचे आहेत ते.
हो, कष्ट लागतात.
हो, मग तुम्ही काय म्हणून आंबे? अहो, खाली म्हणजे तर तुमच्या घरात मी आले आणि खाली पडलेली फळं काढली तर चालेल तुम्हाला? पाणी कोण घालतं त्या झाडांना आणि कष्ट कोण करतं? अहो, पडले म्हणजे आमच्या बागेत पडलेल्या आंब्याचं पण आम्ही कॅनिंग करतो.
आम्हाला नाही आम्हाला नाही माहित ना का पडले तुमचे आहे का?
अहो, पण असं कसं चालेल?
ठीक आहे ना, हे घ्या.
तुमच्या दारात पडलेल्या वस्तू आम्ही येऊन उचललेल्या चालेल का?
ठीक आहे ना, झालं ना आता.
हा, बोला.
हे आता लावायची गोष्ट आहे म्हणून घेतले.
ऐका ना, ऐका ना, दोन मिनिटं ऐका ना. ओ ताई, सर्वांचं सोडा.
अहो हो, पण प्रत्येकासाठी आहे ना, शेतकरी आहे.
ओ ताई, ऐका ना एक.
थांबले असं काय?
नंबरनी पाचशे रुपये, पन्नास रुपयाचा एक आंबा आहे आता.
होय, पैसे कोणाला दिलेत मला कळू दे आता.
चल बरं.
पैसे पण द्या जेवढी चोरी केली त्याचे.
इकडे नाही दिले पैसे आम्ही, इकडे पैसे इथे नाही आले आम्ही तिकडून दिले.
पैसे नाही दिले. कोण बोलतो? कोणी खोटं नाही बोलत.
यांचं म्हणणं आहे पैसे तिकडे दिले.
नाही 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 नाही
पैसे नाही दिले, आम्ही आम्ही इथे नाही घेतलं बाबा.
आंबे काढले?
नाही नाही,
कुठून आलाय? हा,
हाजी नागपूर से.
कुठून आलाय तुम्ही आणि काय करता इथे थांबून?
आता थांबले, आता दिसले आम्ही इथे थांबले.
नाही, आंबे घेतले तर तुम्ही आमच्या बागेतले.
नाही नाही, आम्ही तिकडून आलो बाबा.
अहो, पडलेले आंबे घेता म्हणजे काढताय तिथे लोक.
नाही नाही, आम्ही तिकडून पण आणलं.
किती आंबे घेतले?
इकडून नाही घेतलं बाबा काही, आम्ही तिकडून आणलो आम्ही.
मला गाडी बघायचं तुमच्या किती आंबे घेतले का.
गाडी कसं बघा तुम्ही.
चेक करू दे मला गाडीत किती आंबे घेतले का. किती आंबे घेतले त्या गाडीत?
तिकडून आणलो.
खाली पडलेलेच घेतले आम्ही.
अहो, मेहनतीने इथे शेतकरी मेहनत करतोय, तिथे राखणीला माणसं कशाला ठेवलेली आहेत?
ते बेकार झालेले हे घेतले.
आंबे सगळे तुटलेले पण काढा बाहेर, आमचे आहेत ते.
हा, घेऊन देऊन द्या.
तू बैठो.
काय म्हणून आंबे घ्यायला तुम्ही? बाग काय लोकांनी सगळे आंबे तुटके फुटके सगळे बाजूला द्या.
तुम्ही आंबे परत करा नक्की. म्हणजे शेतकरी माणूस मरमर मरतो, इथे आंबे काढतो आणि तुम्ही येऊन असेच काढून नेलात तर काय ना.
नुसते झाडाला लागलेले आंबे दिसतात आणि घ्यायचे काय?
त्यामुळे हे दिलेच चालेल. अजून काढले असतील तर अजून आम्हाला परत द्या, आमचा भलं होईल, कल्याण होईल.
कष्ट किती लागतात माहितीये का इथे आंबे घ्यायला?
हो, कष्ट लागतात पण आता खाली पडलेले खाली पडले
हो, मग तुम्ही काय म्हणून आंबे? अहो, खाली म्हणजे तर तुमच्या घरात मी आले आणि खाली पडलेली फळं काढली तर चालेल तुम्हाला? पाणी कोण घालतं त्या झाडांना आणि कष्ट कोण करतं?
काही ऐ- ऐ- ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अहो ताई, म्हणजे ही चोरी आहे, शुद्ध चोरी आहे.
आम्ही चोरी नाही करून राहिलो, सांगू सांग.
तुम्ही मला सांगितलं माझी बाग आहे.
तिकडे अरे बाबा, सा- ऐकू घ्या, ऐकून घ्या.
हा हा हा.
तिकडे आम्ही थांबलो होतो, तिकडे आम्हाला आम्हाला दिले, पैसे दिले आम्हाला. इथं फक्त जे पडले होते तेच आणून होते.
अहो, पडले म्हणजे आमच्या बागेत पडलेल्या आंब्याचं पण आम्ही कॅनिंग करतो.
आम्हाला नाही आम्हाला नाही माहित ना का पडले तुमचे आहे का.
अहो, पण असं कसं चालेल?
ठीक आहे ना, हे घ्या.
तुमच्या दारात पडलेल्या वस्तू आम्ही येऊन उचललेल्या चालेल का?
ठीक आहे ना, झालं ना आता.
मी सांगू का?
हा, बोला.
हे आता लावायची गोष्ट आहे म्हणून घेतले.
ऐका ना, ऐका ना, दोन मिनिटं ऐका ना. ओ ताई, सर्वांचं सोडा.
अहो हो, पण प्रत्येकासाठी आहे ना, शेतकरी आहे.
ओ ताई, ऐका ना एक मिनिट.
थांबले असं काही नाही, आम्ही चोरी नाही केली. तुम्ही सांगा माणसाला.
अहो, हा शेतकरी आहे.
अरे हो,
अहो, पडलेले आंबे पण
हो सर,
नाही, चोरी आम्ही केली.
महत्वाचे आहेत.
हो सर, एक मिनिट माझं.
नाही ना भाऊ,
मला जेवढे आंबे आहेत तेवढे सगळे दाखवा आणि बाहेर काढा सगळे.
तिकडे ना बेटा.
सुशिक्षित माणसं दिसताय तुम्ही, लाजा नाही वाटत अशी चोरी करायला?
कुठे दिले? कुठे दिले मला सांगा, कुठे दिले आता मला
हा
नंबरनी पाचशे रुपये पन्नास रुपयाचा एक आंबा आहे आता.
कळू दे. हो होय, पैसे कोणाला दिलेत मला कळू दे आता.
चल बैठो.
पैसे पण द्या जेवढी चोरी केली त्याचे.
नाही नाही, पैसे नाही गेले.
इकडे नाही दिले पैसे आम्ही, इकडे पैसे नाही आले आमच्याकडून दिले.
कोण बोलतो? कोणी खोटं नाही बोलणार.
यांचं म्हणणं आहे पैसे तिकडे दिले.
नाही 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 खोटं नाही बोलणार.
पैसे नाही दिले, इकडे घेतलं आम्ही, इथं नाही घेतलं बाबा.
अरे कोणीच नाही.
ते दोन
तुमच्या कर्मचाऱ्यांनी मना केलं, त्यांनी मना केलं.
तुम्हाला मजा वाटते का?
मी सांगतो तुम्हाला.
अहो एवढी बाग उभं करायला कष्टाचं पाणी केलं वर्षानुवर्ष.
हे गाड्या फोडत नाही ना म्हणून तुम्ही मस्ती करता.
अरे ताई, सर, आम्ही लोक
हे आता टाकणार आहे मी, अपलोड करणार आहे युट्यूब वर कसे पर्यटक येतात ती कोकणातली चोरी करतात ते.
हे बोलले की फोटो काढतो म्हणून. मी तुम्हाला सांगतो, फोटो काढतो. खोट नाही बोलणार सर.
इथे येऊन कष्ट करून बघा तुम्ही, राहा, मेहनत करा आणि आंबे
मी सांगितलं पण माझ्या मा- समोर विश्वास
हो ताई, चुकी
घ्या.
आता सांगतो तुम्हाला, पाच नेपाळी असतात, त्यांचा पगार
झाली तर आम्ही चोरी नाही केली. कसं आहे, आम्हाला नवाळीची
अहो
कसा देणार बरं?
वस्तू वाटली म्हणून.
अहो प्रत्येकाला नवाई असते पण इथे कष्ट पण असतात.
सर ओ ताई, ओ ताई, यांच्याकडनं मी सॉरी म्हणतो तुम्हाला.
हो ना, मुझे बताओ ना, उनका
ठीक आहे, मी सांगितलं पण
नाही, आम्ही पण
पगार कितना होता है, ये
यांना. मी सांगितलं.
हे बघा, हे ही
किसका आता है?
नाही नाही, पैसे नाही दिले.
माणसं कशाला ठेवले तिथे? तो मला सांगतोय, मी त्यांना सांगितलं घेऊ नका आंबे आणि घेतायत.
तुम्ही पैसे नाही घेतले सर.
पैसे नहीं दिए किसी ने.
नाही
बरोबर आहे का हे?
हमने ऐसे पे ऐसे तो तोड़ ताड़ के ऐसे नहीं लिए, वो जो इतने देखा बस वही थोड़ा, बाकी ऐसे तोड़ ताड़ के लिए नहीं.
नाही नाही ताई. सर, यांच्याकडनं सॉरी म्हणतो मी तुम्हाला.
अहो हा आंबा हा पडलेला आंबा नाही, हा झाडावरनं काढलेला आंबा आहे.
नाही नाही पडलेलेच आहे ताई.
हे पडलेले आंबे नाहीयेत.
काही
आम्ही ह्या झाडाला हात नाही लावला, खोटं नाही बोलत.
पैसे दो आंबाचे पैसे झाले तोडले, ठीक आहे.
नाही नाही, अहो, पैशाचा प्रश्न नाही.
अहो ही वृत्ती वाईट आहे.
नाही नाही
तुम्हाला बागेत बाजारात आंबे मिळतायत ना,
ठीक आहे ना ताई. दोन आंब्याचे किती पैसे झाले?
सॉरी सॉरी सर, मी माफ क्षमा मागतो तुम्हाला त्यांच्याकडनं.
किती झाले पैसे?
ही वृत्ती वाईट आहे हो दादा. कष्ट आहेत प्रत्येकाला इथे. हे बघा त्या काय सांगतायत, जबरदस्ती करतायत सांगतायत आणि घेतले तुम्ही आंबे इथनं. अहो हे रस्ता पण आमच्या जागेतनं जातो.
नाही ताई, आम्हाला वाटलं ही अशी जागीचे अशी.
अहो अशी फुकट नाही लागत. हा शेतकरी इथे कोकणातला कष्ट करतो. रस्त्यावर दिसतात ती झाडं तुमची काय? वर खोटं बोलायचं. सुशिक्षित माणसांची बघा कशी ही.